यशासाठी संयम किंवा patience म्हणजे काय आणि कसा patience ठेवला पाहिजे?
असं म्हणतात, Rome was not built in a day किंवा पी हळद हो गोरी, असं कधी होत नसतं. काय म्हणजे एखादं जर झाड लावायचं असलं समजा, त्याला तर वेळ द्यावा लागतो, तुम्ही संयम ठेवावा लागतो तिथं. संयम ठेवला नाही तर यश मिळत नाही. आणि म्हणून म्हणजे संयमाने वागल्यावर काय होतं, अपयश जरी आलं, अपयश येणारच आहे. काय म्हटलं मी त्याच्याबद्दल, तर मी एवढं सांगू शकेल तिथं की तुम्ही 1000 चुका करा, 1000 अपयश येऊ द्या, पण यशाचा नियम असा सांगतो की तुम्ही एक चूक जी झाली, तुम्हाला सांगितलं की भाऊ या रस्त्याने गेलं की ठेस लागती, त्या रस्त्याने जाऊ नको, काय दुसऱ्या रस्त्याने जा. तुम्ही चुका दुसऱ्या परत परत करा, 1000 चुका करा, ती चूक परत करू नका. दुर्दैव आपले की आपण त्याच त्याच चुका परत परत करतो. काय करतोय म्हणजे हीच आपली गोडचूक असती, म्हणून ती गोडचूक करू नका. संयमाने जर वागलं तिथं, म्हणजे patience जर ठेवले तिथं, म्हणजे किती संयम किती patience ठेवा. या विजेचा शोध म्हणजे ज्यांनी लावला, कुणी लावला?
एडिसन.
बरोबर आहे, एडिसननी लावला. 999 वेळा तो फेल झाला आणि 1000व्या वेळी त्याला यश मिळालं. तिथं पत्रकारांनी विचारलं की तुम्ही जर स्वतःला इतके हुशार समजता मग 999 वेळा फेल का झाले? तेव्हा त्याने सांगितलं मी फेल नाही झालो. ॲटिट्यूड बघा, मी हे सिद्ध केलं की 999 मार्गाने गेल्यानंतर लाईट लागतच नाही. लक्षात आलं का? म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आणि संयम, patience.
पॉझिटिव्ह ॲटिट्यूड.
काय म्हटलं मी, प्रचंड patience आणि patience लागतात, त्या संयम लागतात. संयम ठेवले तर माणूस जीवनात यशस्वी होऊ शकतो तिथं. लक्षात.